एकच साधं असं वाटण तयार करून आज आपण पनीरची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी तीन पिकलेली टोमॅटो घेतली आहेत, एक हिरवी मिरची, कोथिंबिरीच्या काड्या घेतल्या आहेत, आठ ते दहा लसूण पाकळ्या, आल्याचे काप करून घेतले त्यामध्ये घालायचे व मी इथे दहा ते पंधरा काजूच्या बिया भिजवून घेतल्या आहेत. जर तुमच्याजवळ वेळ कमी असेल तर कोमट पाण्यामध्ये एक दहा मिनटं भिजवून घेतल्या तरी चालेल. त्यातले पाणी काढून त्यामध्ये काजू घातले. दीड चमचा यामध्ये काश्मीरी लाल तिखट, एक चमचा धनेपूड, अर्धा चमचा गरम मसाला. आता यामध्ये पाणी न घालताच आपल्याला हे मिक्सरला अगदी बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. बघू शकता अगदी मस्त असा रंग आपल्या वाटणाला इथे आलेला आहे. छान असं हे वाटण बारीक मौसूद असं मी इथे करून घेतलं. आता एक पॅन घेतली, त्यामध्ये एक चमचा बटर घातले व चारशे ग्रॅम पनीर घेतले. त्यामध्ये एक चमचा काश्मीरी लाल तिखट, हळद, धने पावडर, चवीनुसार मीठ घालायचे. एक दोन मिनटासाठी हाय फ्लेमवर आपल्याला हे पनीर टॉस करून घ्यायचे. सर्व मसाले त्या पनीरला छान कोट झाले पाहिजे. फक्त दोन मिनटं, जास्त वेळ ठेवायचे नाही. लगेचच आता हे पनीर आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. अगदी सोप्या पद्धतीने ही paneer butter masala रेस्टॉरंटमध्ये मिळतो त्याच पद्धतीने आज बनवतोय. एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान आणि चविष्ट असं तयार होतो. एक मोठा चमचा बटर घातलं, जिरे घातले, तीन वेल वेलची घातली, दालचिनी आणि एक तेजपान घातले आणि चार मोठ्या आकाराची कांदे अगदी बारीक अशी चिरून घेतली आहेत, ती छान परतवून घेतली. एक हिरवी मिरची घालूयात. त्यानंतर आलं लसूण पेस्ट घातली अर्धा चमचा. कांदा मीडियम फ्लेमवर रंग बदलेपर्यंत मी इथे परतवून घेतला. यामध्ये एक चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा आपलं रेग्युलर तिखट घातले. त्यानंतर हळद घालायची. आता हे मसाले परतवून घेतले. मसाले परतवून झाले की यामध्ये आपण तयार करून घेतलेले सर्व वाटण टाकून घ्यायचे. तर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तेल सुटेपर्यंत यामध्ये आपण टोमॅटो घातला आहे, त्यामुळे छान तेल सुटेपर्यंत वाटण आपल्याला इथे परतवून घ्यायचं आहे. बघा छान असे तेल सुटल्यानंतरच यामध्ये तर गरम पाणी करून घातले. वाटण घातल्यानंतर मीडियम फ्लेमवर जेमतेम दहा ते पंधरा मिनटं आपल्याला हे छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं. त्यानंतरच यामध्ये पाणी घालायचं, तेव्हाच भाजीला टेस्ट छान येईल. ही टीप लक्षात ठेवा. आता गरजेनुसार यामध्ये गरम पाणी करून घालायचं. साधारण मी इथे दीड ग्लास इतके गरम पाणी घातले. इथे भाजीची कन्सिस्टन्सी, ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी मला इथे थोडी घट्ट वाटते, म्हणून पुन्हा अर्धा ग्लास यामध्ये मी गरम पाणी ॲड करते.
तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला कितपत ग्रेव्ही घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार यामध्ये पाणी ॲड करा, पण खूप जास्त प्रमाणात देखील नको. रेस्टॉरंट स्टाईल जर भाजी खायची असेल तर थोडी ग्रेव्ही ही घट्टच ठेवा. चवीनुसार मीठ घातले आणि थोडीशी साखर घालायची. साखर घातल्यामुळे ग्रेव्हीची टेस्ट ही बॅलन्स होईल. आता यामध्ये मी सर्व पनीर टाकून घेतले आणि मीडियम फ्लेमवर एक सात ते आठ मिनटं भाजी उकळून घ्यायची. सर्वात शेवटी यामध्ये कसुरी मेथी घातली, मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर घालायची व थोडेसे पनीर मी इथे उरवून ठेवले होते ते आता बारीक किसणीने किसून यामध्ये घालायचे. अगदी रेस्टॉरंटमध्ये मिळते त्याच पद्धतीने आपला paneer butter masala इथे तयार झालेला आहे. भरपूर प्रमाणात बटर यूज करा, म्हणजे अगदी रेस्टॉरंटमध्ये मिळते त्याच पद्धतीने तुमची देखील भाजी ही नक्कीच तयार होईल. आता मी इथे जिरा राईस तयार करून घेते. त्यामध्ये एक चमचा तेल घातले, एक मोठा चमचा जिरे, मिरी, वेलदोडे आणि तेजपान घालायचे आणि दोन वाटी पाणी घातले. फोडणीला छान उकळी आल्यानंतर यामध्ये एक वाटी मी बासमती तांदूळ अर्ध्या तासापूर्वी भिजत ठेवला होता, तो पूर्ण त्यातले पाणी निथळून यामध्ये टाकून घ्यायचा. चवीनुसार मीठ घातले, कोथिंबीर घालून एकदा व्यवस्थित हलवून घेतले. आता याच्या आपल्याला दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतर मी इथे झाकण काढून घेतले. बघू शकता अगदी मोकळा सुटसुटीत मऊसूत असा आपला हा जिरा राईस इथे तयार झाला आहे. जेवढा तुम्ही तांदूळ घेतला असेल त्याच्या डबल पाणी वापरायचे, म्हणजे अगदी परफेक्ट असा जिरा राईस तुमचा देखील तयार होईल. आता सोबतच इथे मी घडीची चपात्या देखील करून घेते. एक मोठ्या आकाराचा गोळा घेतला, तो थोडासा लाटून झाला की त्याला आता तेल लावून घ्यायचे व त्याची घडी तयार करून घेतली. आता ही घडी पूर्ण चारी बाजूंनी त्याचे टोक व्यवस्थित बंद करायचे, म्हणजे चपाती लाटल्यानंतर त्याची वाफ आपल्या हाताला बसत नाही. आता पीठ लावून गोलाकार अशी ही चपाती लाटून घेऊयात. चपाती कडेने छान बारीक अशी लाटून घ्यायची, आतमध्ये जास्त पातळ करायची नाही. कडा त्याच्या छान बारीक अशा लाटून घेतल्या व तवा छान व्यवस्थित गरम करून घ्यायचा. आता चपाती भाजताना तवा हा छान गरम असावा, गॅस हा फुलच ठेवायचा. फुल आचेवर आपल्याला चपाती भाजून घ्यायची आहे. एकदा खालची बाजू एक काही सेकंद भाजून झाली की ती उलटी करायची. त्यानंतर आता चपाती हाताने गोलाकार फिरवत राहायची किंवा तुम्ही इथे कपड्याचा सुद्धा यूज करू शकता. एक कापड घेऊन गोलाकार चपाती फिरवून घ्या. चपाती इथे फुगायला सुरुवात झाली आहे. चपाती व्यवस्थित फुगली गेली की त्यानंतर आता उलट करून घेऊयात. खालची बाजू छान इथे भाजून झाली तर चपाती मी इथे उलटी करून घेतली. व आता काही सेकंद खालची बाजू भाजून झाली की आता मी इथे घडी करून दोन्ही बाजूंनी ही चपाती भाजून घेते.
बघू शकता अशा पद्धतीने मस्त टम्म अशा फुगलेल्या घडीच्या चपात्या मऊसूत छान सकाळी पर केल्या तर संध्याकाळपर्यंत मऊसूत राहशील अशा आपल्या ह्या चपात्या तयार झाल्या आहेत. चपाती झाल्यानंतर ती अशा पद्धतीने हातावर त्याची वाफ काढून घ्यायची, म्हणजे छान मऊसूत अशी चपाती आपली दिवसभर राहते. अशाच पद्धतीने सर्व चपात्या मी इथे तयार करून घेतल्या आहेत. आता आपण सर्व करायला घेऊयात. बघू शकता भाजीला रंग अगदी परफेक्ट आला आहे आणि अगदी मस्त अशी paneer butter masala आपला इथे तयार झाला आहे. सोबतच जिरा राईस आणि मऊ लुसलुशीत अशा त्यासोबत खाण्यासाठी घडीच्या चपात्या. आणि मी इथे रव्याची बर्फी केली होती, तीसुद्धा इथे स्वीट म्हणून ठेवली आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. धन्यवाद.